नमस्कार, मी डॉक्टर जयश्री शनिक पाटील. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कृष्ण म्हटलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर उभं राहतं ते एक निस्सीम असं प्रेम. प्रेम कृष्णानं राधेवरही केलं आणि अर्जुनावरही केलं. राधा आपली कधीच होणार नाही याची त्याला जाणीव होती आणि कृष्ण हेही जाणून होता की अर्जुन युद्धात जिंकला तरी त्याचा त्याला काहीच फायदा नाही, तरीसुद्धा ती दोन्ही नाती त्यानं समरसपणे जपली. निरपेक्ष असं त्याचं हे प्रेम सर्वांनी लक्षात घेण्यासारखं आहे. श्रीकृष्णाच्या बाललीला आपल्या सर्वांना माहिती आहे. तो राधेसाठी हळूवार अशी बासरी वाजवत असायचा, त्याचे सूर असे फुलत असायचे आणि तीच बोटं अलगदपणे सुदर्शन चक्रही फिरवत असायची. कृष्ण असा एक धुरंधर राजकारणी होता, एक जिवलग मित्र होता, एक प्रेमी होता, एक कुटील कूटनीतिज्ञ असा तो होता. तर असा हा श्रीकृष्ण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हवाच आणि प्रत्येकामध्ये तो दडलेला असतो, पण तो प्रत्येकानं शोधण्याची आज गरज आहे. कृष्णासारखं निस्सीम आणि निरपेक्ष प्रेम करण्याची आज गरज आहे. तर असा हा कृष्ण तुम्हाला तुमच्यातला सखा प्रत्येकाला मिळू देत, ह्याच माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.